जाईल.
सुटला क्रमांक 24 हिंद केसरी भव्य आणि दिव्य पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक 24 मध्ये आहे आणि 24 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
कुणाचे ड्रोन आहेत ते ड्रोन?
कोण होतोय सेमीला पात्र?
पुढे
अतिशय सुंदर लढत.
सरा मागे, सरा मागे. कसं वाटतंय त्यांना? मथुर कोण आहे?
हॅलो हॅलो,
वाकडं होतं ती सरळ झालं का?
नितीराज जाधव, तीन तीन ड्रोन हवेत आहेत. कुणाचे बघा, जप्त करून टाका ड्रोन ते. तीन तीन ड्रोन हवेत आहेत.
आता स्क्रीनवाल्याला काय सांगायचं? एक तर खाली उतरून आपलं ते काय आम्हाला पलीकडनं सूर्यदर्शन तरी होईल.
हॅलो.
कुठल्या भाषेत सांगायचं मला सांगायचं.